नमस्कार, मी वैभव गावडे आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. सातारा जिल्हा परिषद आणि फलटण पंचायत समितीची गट आणि गणरचना आता नुकतीच जाहीर झालेली आहे. त्या गट आणि गणरचना जाहीर झाल्यानंतर आता इच्छुकांची नावे आता चर्चेत येऊ लागलेली आहेत. आज आपण पाहणार आहोत साखरवाडी जिल्हा परिषद गट. या जिल्हा परिषद गटामध्ये गतवेळी श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर व संदीप शिंदे यांच्या मिसेस यांची निवडणूक अतिशय रंगतदार झाली होती आणि या निवडणुकीत श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर या विजयी झाल्या होत्या. तर आज आपण पाहणार आहोत या साखरवाडी जिल्हा परिषद गटातून कोण कोण इच्छुक आहेत, या इच्छुकांची नावे. सर्वप्रथम या मतदारसंघामधून सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व फलटण तालुक्याचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नावाची सध्या चर्चा रंगू लागलेली आहे. तसेच सुरोडी गावचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या यांच्याही नावाची आता जोरदार चर्चा रंगू लागली आहे. तसेच सस्तेवाडीचे उद्योजक श्री अशोक शेठ सस्ते, तसेच साखरवाडीचे विक्रम आप्पा भोसले यांचे, तसेच फलटण पंचायत समितीचे सभापती म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे त्या सौ होळच्या सौ रेश्माताई भोसले या दिवंगत स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांच्या सुनबाई सौ प्रतिभाताई चेतन शिंदे यांच्या, तसेच कांबळेश्वरचे माजी सरपंच विजय भिशे, तसेच महानंदावर ज्यांनी काम केलेलं आहे, आता सध्या ते संचालक म्हणून काम पाहत आहेत, तसे असे डी.के. पवार या फलटण पंचायत समितीचे माजी सभापती शंकरराव माळकर तसेच साखरवाडीचे माजी उपसरपंच अक्षय उपनवर, तसेच युवा नेते योगेश माडकर, तसेच खुंटेच्या माजी सरपंच सौ प्रियांका विलास काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रवक्ते शंभूराज खलाटे, तसेच श्रीराम कारखान्याचे चेअरमन नितीन शाहूराज भोसले या साखरवाडीचे दिलीप बाबा पवार, तसेच शिंदेवाडीचे संदीप शिंदे, तसेच खुंटेचे अविनाश खलाटे पाटील, तसेच खुंटेचे संग्राम खलाटे पाटील आणि सुरेश नाना भोसले यांच्याही नावाच्या चर्चा चालू आहे. या व्यतिरिक्त अनेक लोकांच्या नावाच्या चर्चा आहे चालू आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या लोकांच्या नावाची चर्चा घेतलेलीच आहे, परंतु गट आणि गणरचना झालेली आहे आणि या गट आणि गणाची आरक्षण सोडत ज्यावेळेस होईल त्यावेळेस अनेक जे इच्छुक असतील त्यांचाही आपण पुन्हा एक व्हिडिओ करणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवर ते पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.